हाय फ्रेंड्स, आज आपण data entry operator या कोर्समधील लेसन नंबर 17 citation and bibliography हे ऑप्शन पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, रेफरन्स या मेनूमधील आपण मागच्या व्हिडिओमध्ये टेबल ऑफ कंटेंट, फुटनोट्स हे ग्रुप पाहिले होते. या ग्रुपमध्ये आपला citations अँड bibliography हा ग्रुप तसेच caption, index, table of authorizations हे ग्रुपसुद्धा पाहायचे आहेत. सायटेशनचा अर्थ काय होतो ते पहिल्यांदा आपण पाहूया. जर आपल्या डॉक्युमेंटमध्ये आपण एखादा टेक्स्ट असेल किंवा एखादा पॅराग्राफ असेल, दुसऱ्या पुस्तकातून घेतला असेल, वेबसाईटमधून घेतला असेल, आर्टिकलमधून घेतला असेल किंवा कुठूनही घेतला असेल, तर ज्याच्याकडून जो घेतलेला आहे त्याची इन्फॉर्मेशन आपल्याला त्या पॅराग्राफच्या शेवटी द्यायची असेल. जसं की पुस्तकामध्ये दिली जाते बघा की एखाद्या दुसऱ्या पुस्तकातून एखादा आपण पॅराग्राफ घेतला असेल, त्या पुस्तकाच्या पॅराग्राफमध्ये कोणत्या पुस्तकातून घेतला आहे, त्याचा लेखक कोण आहे याची इन्फॉर्मेशन दिलेली असते. सेम तसं आपल्या वर्डमध्ये पण आपल्याजवळ जो असला डेटा आहे तो आपण दुसऱ्या कुठून घेतला असेल किंवा इतर कोणत्याही गोष्टीसाठी त्याची आपल्याला इन्फॉर्मेशन द्यायची असेल तर आपण काय करतो, इन्सर्ट सायटेशनचा यूज करतो. जसे की मला हा जो पहिला पॅराग्राफ आहे हा दुसऱ्या पुस्तकातून घेतला असेल मी, तर इथं काय करणार, सायटेशन देण्यासाठी इन्सर्ट सायटेशनवर क्लिक करणार, ॲड न्यू सोर्सवर क्लिक करणार. त्यानंतर इथं बघा विचारते टाईप ऑफ सोर्स, कोणत्या टाईपचा आहे. जसं की माझं समजा बुक असेल तर मी बुकवर क्लिक करणार. त्यानंतर ते विचारते त्या बुकचं ऑथर कोण आहेत, जसं की मी इथं लिहिलं राम. बुकचं टायटल काय आहे, मी लिहिलं ABCD. Year विचारतायत, मी टाकलं 2025. सिटी जसं टाकलं मी सातारा. त्यानंतर पब्लिशर कोण आहे ते विचारतात, मी टाकलं राम सागर पब्लिशर. आणि इथं काय केलं मी ओके केलेलं आहे. बघा हे तुम्हाला दिसल हा काय आला आहे, सायटेशन इथं इन्सर्ट झाला आहे. जसं की अजून एक सायटेशन मी इथं देतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. जसं की स्टाईलचा जो ग्रुप आहे या ग्रुप मी दुसऱ्या पुस्तकातून घेतला आहे, म्हणून काय करायचं, मला सायटेशन द्यायचं असेल तर पॅराग्राफच्या शेवटी क्लिक करायचं, इन्सर्ट सायटेशनवर यायचं, ॲड न्यू सोर्सवर क्लिक करायचं. इथं बघा टाईप ऑफ सोर्स तुम्ही दुसरा पण घेऊ शकता. जर तुमचं समजा आर्टिकल असेल तर आर्टिकल घेऊ शकता, रिपोर्ट असेल तर रिपोर्ट घेऊ शकता, वेबसाईट असेल तर वेबसाईट घेऊ शकता. इथं मी बुक घेत आहे, ऑथर्स नाव टाकतो श्याम, टायटल आहे पुस्तकाचं XYZ, year आहे 2024, सिटी आहे पुणे, पब्लिशर आहे श्याम सागर. इथं मी ओके केलं आहे बघा, सेम आलं का इथं? हा काय आला सायटेशन इथं इन्सर्ट झाला आहे. जर आपला जे सोर्स असतात ते मॅनेज करायचे असतील, जे इन्सर्ट केलेले सायटेशनमधील सोर्स असतील ते मॅनेज करायचे असतील तर काय करायचं, मॅनेज सोर्सवर यायचं. इथं क्लिक केल्यानंतर बघा विचार दाखवतं इथं तुम्ही ॲड केलेले सगळे काय दाखवतात, लिस्ट असेल ती दाखवतात, करंट लिस्ट असेल ती पण दाखवतात. इथून तुम्ही काय करू शकता, ती कॉपी करू शकता, डिलीट करू शकता, एडिट करू शकता. तुम्हाला हवे असेल तर नवीनसुद्धा इथून तयार करू शकता. त्यात इथं स्टाईल दिलेत बघा तुमच्या सायटेशनसाठी. तुम्हाला जर इथं वेगवेगळी स्टाईल पाहिजे असेल तर तुम्ही इथून घेऊ शकता. जसं मी स्टाईल घेतली, कोणती हवी असेल ती इथून तुम्ही स्टाईल सिलेक्ट करून घेऊ शकता. त्यानंतर इथे येतो bibliography म्हणून एक ऑप्शन येतो. याचा उपयोग काय होतो तर तुम्ही जेवढे सायटेशन इन्सर्ट केलेले आहेत ते सगळे इन्सर्ट केलेले सायटेशन डॉक्युमेंटच्या सगळ्यात शेवटी तुम्हाला एकत्र घ्यायचे असतील इन्सर्ट करून तर त्याचा उपयोग इथं केला जातो. जसं की इथं बघा, इथं मी सगळ्या डॉक्युमेंट शेवटी आलो, इथं क्लिक केलं, इथं फॉर्मॅट दिले बघा, कोणत्या फॉर्मॅटमध्ये पाहिजे ते आपण क्लिक करायचं. जसं की मी हा पहिलावालाच घेतला. इथं आले का संपूर्ण इन्फॉर्मेशन, त्याची तुम्ही इथं संपूर्ण इन्फॉर्मेशन बघू शकता. इथं दिलेले आहे की हा कोणता ऑथर कोण आहे, इयर कोणता आहे, सिटी कोणती आहे, पुस्तकाचं नाव काय आहे, सगळं इथं दिलेलं आहे. तुम्ही या प्रकारे इथं इन्सर्ट करून घेऊ शकता. त्यानंतर याचा इथं बघा स्टाईल पण आहे. तुम्ही इथून स्टाईल चेंज केले की इथं बघा ॲटोमॅटिक चेंज झालेलं दाखवत आहे. इथून तुम्हाला जी हवी ती तुम्ही स्टाईलसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर येतो कॅप्शन्स नावाचा ग्रुप. कॅप्शन ग्रुपचा उपयोग काय होतो तर आपल्या डॉक्युमेंटमध्ये समजा एखादी फिगर असेल, टेबल असेल, इक्वेशन असेल, या सगळ्या गोष्टींना कॅप्शन देण्यासाठी केला जातो. जसे की मी काय केलं, हा पॅराग्राफ जो आहे याला समजा मी कॅप्शन देतो. जसं की इन्सर्ट कॅप्शनवर क्लिक केलं, याला फिगरवर म्हणून काय याला मी कॅप्शन दिला. खाली आलो, हा पॅराग्राफ सिलेक्ट केला, याला पुन्हा काय केलं, कॅप्शन दिला. अशा प्रकारे आपण काय करू शकतो, हे कॅप्शन देण्यासाठी इन्सर्ट कॅप्शनचा उपयोग करू शकतो. आता जे आपण इन्सर्ट केलेले कॅप्शन आहेत याचा उपयोग काय होतो तर आपण पुस्तकामध्ये शेवटला सगळ्यात शेवटी काय करू शकतो डॉक्युमेंट्सच्या, तर हे जे इन्सर्ट केलेले कॅप्शन आहेत एकत्र इन्सर्ट करून घेऊ शकतो. जसं की मी इथं काय करायचं, इन्सर्ट टेबल ऑफ फिगर्सवर क्लिक केलं, ओके केलं, बघा इथं आलेत का दोन्ही पण. आता समजा जी कंट्रोलचं बटन दाबून मी माऊसनं काय केलं, या फिगरवर क्लिक केलं तर काय होतं, जी फिगर तिथं आहे तिथं माझा कर्सर ॲटोमॅटिक जातो. जसं की बघा आता तर फिगर 2वर इथं काय केलं, मी माऊसच्या कर्सरनं कंट्रोल दाबून क्लिक केलं तर मी काय आलो, फिगर 2 पाशी मी इथं डायरेक्ट कर्सर माझा जंप झालेला आहे, आलेला आहे. अशा प्रकारे आपण कॅप्शन इन्सर्ट करून घेऊ शकतो आणि त्याचा टेबलसुद्धा बनवू शकतो. त्यानंतर जर समजा मला टेबल अपडेट करायचा असेल तर टेबल सिलेक्ट केल्यानंतर इथं बघा अपडेट टेबलचा एक ऑप्शन येतोय. जर तुम्ही ह्याच्यामध्ये एखादी फिगर ॲड केली, जसं की काय केलं मी तर ही नवीन सिलेक्ट केला डेटा, याला पुन्हा Insert Caption केला, ओके केलं. आता मी काय केलं आहे, टेबलमध्ये फिगर ॲड केली आहे, पण इथं दिसतोय का? नाही दिसत आहे. मग ती मला अपडेट करायची असेल तर काय करायचं, अपडेट टेबलवर क्लिक करायचं, अपडेट एंटर टेबलवर क्लिक करायचं. बघा इथं फिगर आलेली दिसते. अशा प्रकारे आपण हा टेबल अपडेटसुद्धा करू शकतो. त्यानंतर Cross Reference मला घ्यायचा असेल तर आपण तो इथून घेऊ शकतो. त्यानंतर येतो इंडेक्स नावाचा ग्रुप. इंडेक्स ग्रुपमध्ये काय येतं तर मार्क एंट्री म्हणून पहिला ऑप्शन येतो. मार्क एंट्रीचा उपयोग काय होत असतो, याचा उपयोग आपण जे डॉक्युमेंटमध्ये महत्त्वाचे शब्द आहेत त्यांची इंडेक्स तयार करण्यासाठी केली जाते. जसे की या डॉक्युमेंटमध्ये काही काही शब्द महत्त्वाचे असतील ते मला काय करायचे, सगळ्यात शेवटी डॉक्युमेंट त्याची इंडेक्स तयार करायची आहे. तर त्यासाठी काय करणार, मी ते शब्द आहेत ते मार्क करून ठेवणार आणि त्याची इंडेक्स इन्सर्ट करून घेणार. जसे बघा इथं मी काय केला, हा शब्द टाईप सिलेक्ट केला, मार्क एंट्री क्लिक केलं, इथं मार्क करून घेतला. त्यानंतर मला दुसरा शब्द मार्क करायचा असेल तर शब्द सिलेक्ट करायचा, पुन्हा मार्क एंट्रीच्या समोर क्लिक करायचं, मार्कवर क्लिक करायचं. त्यानंतर जो शब्द सिलेक्ट करायचा, मार्क करायचा आहे तो मार्क एंट्रीच्या समोर क्लिक करायचं, मार्कवर क्लिक करायचं. आता बघा इथं मार्कचा सिम्बॉल सगळीकडे इन्सर्ट झालेला आहे डॉक्युमेंटमध्ये. तुम्हाला घालवायचं असेल तर काय करायचं, होममध्ये यायचं, इथं हा भाग सिलेक्ट झाला आहे, इथून सिलेक्शन काढून टाकायचं, मग तो काय होतो सगळा निघून जातो. आता जे मी मार्क केलेले आहेत त्याचं मला इंडेक्स बनवायचं असेल तर काय करायचं, सगळ्यात शेवटी यायचं, इथं insert Index वर क्लिक करायचं, इथं ओके करायचं. बघा इथं इंडेक्स आलेले आहे, ह्या इंडेक्सवर आपण क्लिक करून बघू शकता. त्यानंतर जर आपण इंडेक्स तयार केल्यानंतर पुन्हा एखादा शब्द काय केला, मार्क केला, तर ती इंडेक्स अपडेट करण्यासाठी अपडेट इंडेक्सवर क्लिक करायचं, म्हणजे ती इंडेक्स काय होती, अपडेट होती. अशा प्रकारे आपण शब्दांचे मार्क एंट्री करून त्यांची लिस्ट बनवून ती अपडेटसुद्धा करू शकतो. त्यानंतर शेवटचा ग्रुप येतो या मेनूमधील टेबल ऑफ ॲथोरायझेशन. याच्यामध्ये काय आहे तर मार्क सायटेशन म्हणून एक ऑप्शन आहे. जसं आपण मार्क शब्द मार्क केली तशी तर आपण सायटेशनसुद्धा मार्क करून ठेवू शकतो. जसे की बघा मी मार्क सायटेशनवर क्लिक केलं, इथे इथं विचारते सायटेशन काय करा, सिलेक्ट करा. मग मी हा इथं सायटेशन आहेत ते मी काय केले, यातलं एका सायटेशन सिलेक्ट केलं. जसं की सायटेशन सिलेक्ट करण्यासाठी मी बघा इथे सायटेशन क्लिक केलं, इथं इथं शब्द सिलेक्ट केला, इथं क्लिक केलं, आला का शब्द? त्यानंतर हा मार्क केला. सेम दुसरा एखादा शब्द सिलेक्ट केला, इथं क्लिक केला, हा मार्क केला. त्यानंतर हे जे शब्द मार्क केले आहेत ते ॲज अ सायटेशन म्हणून सुद्धा काय होतात, दिसतात आपल्याला. आता हे मार्कचा सिम्बॉल घालवण्यासाठी मी काय करणार, होममध्ये येणार, इथून मार्कचा सिम्बॉल हा घालवला मी. आता मला काय करायचे आहे, मार्क केलेले सायटेशनचा टेबल इन्सर्ट करायचे आहे. इथं क्लिक करणार, ओके करणार. बघा इथं आला आहे मार्क केलेले सायटेशनचा सिम्बॉल इथं आला आहे. आपण फक्त शब्द मार्क केले होते त्याचा टेबल हा असा आलेला आहे आणि इथून काय केलं आपण सायटेशन मार्क केलेत तर त्याचा टेबल कसा आला आहे, या टाईपमध्ये आलेला आहे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण रेफरन्स मेनू शिकलो आहोत. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.